Good morning, class. Page number 63. Look, listen, repeat and act. How many? How are you? कसे आहात तुम्ही? How are you? Look at this first picture. How are यूचं उत्तर काय दिलेलं आहे ना? पहा, हिचं नाव आहे मीना. मीनाला विचारलं, How are you, Meena? I am fine. मी छान आहे, मी चांगली आहे. How are you, Meena? आता काय मीनाचं झालंय? मीना खूप दुःखी दिसते. मग मीना काय म्हणेल? I am sad. How are you, Meena? Meena, कशी आहेस? आता मीना टेकडी चढायला लागली आणि तिला खूप दमलेली आहे, ती थकलेली आहे. मग ती म्हणते, I am tired. I am tired. How are you, Meena? आता मीनाला एक सायकल मिळालेली आहे नवीन. मग त्यावेळी ती काय म्हणते? I am happy. मी कशी आहे? आनंदित आहे. How are you, Meena? I am happy. How are you, Meena? I am angry. आता ही अँग्री का झालेली आहे मीना? कारण Meena's friend pushes her. ढकलत आहे. Meena's friend pushes her. या चित्रात काय दिसतंय? Meena has to go out in the dark. अंधारामध्ये मीना जात असताना काय होतंय? घाबरलेली आहे. मग ती काय म्हणते? I am scared. मी घाबरलेली आहे. I am scared. How are you, Meena? आता मीनाला झोप आलेली आहे, म्हणून ती म्हणते, I am sleepy. I am sleepy. Look and tell. पहा आणि सांगा. How's Meena feeling? How's Meena feeling? चित्रावरून सांगा. How's Meena feeling? मीनाला कसं वाटतंय? She is feeling sad. She is sad. ती दुःखी दिसत आहे, म्हणजे ती दुःखी आहे. How's Manish? Manish कसा आहे? How's Manish? He is happy. तो कसा आहे? हॅप्पी आहे, आनंदित आहे.